अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्रीस्वामीसमर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. आज आपला व्हिडिओ हा पालकांसाठी आहे. प्रत्येक आईवडिलांनी हा व्हिडिओ नक्कीच बघा. माझा पालकांना असा प्रश्न आहे की तुमच्या मुलांना 95% पडतात म्हणजे तुमचा मुलगा खूप हुशार आहे असं पालकांना वाटतो, परंतु तोच तुमचा मुलगा तुमचा अजिबात ऐकत नाही, तुमची रिस्पेक्ट करत नाही, तो कुणाचं काही ऐकत नाही, समाजात चुकीचं वागतो, कुणाशी नीट बोलत नाही, कुणाची रिस्पेक्ट करत नाही. हे असं असेल तर तुम्हाला चालेल का? तर नाही ना. प्रत्येक पालकाचं असं म्हणणं असेल की मार्क कमी जास्त पडले तरीही चालेल, परंतु माझा मुलगा प्रत्येकाशी गुण्यागोविंदाने किंवा प्रत्येकाची रिस्पेक्ट करणारे म्हणजे एक चांगला व्यक्ती समाजात त्यानं राहावं ही प्रत्येक पालकाची इच्छा असते. तो मुलगा जर आईवडिलाची रिस्पेक्ट करत नसेल तर तुम्ही का आपल्या मुलाला 95 किंवा 100% पडण्याचे फोर्स करतात? का तुम्ही मुलांच्या मागं लागतात की तुला एवढेच मार्क पडले पाहिजे? दिवसभर तुम्ही तुमच्या मुलाच्या मागे लागलेला असतात. सकाळपासून त्यांची शाळा, दिवसभर 2 ते 3 तास क्लासेस, त्याच्यामुळं मुलं काय होतात, डिप्रेशनमध्ये जातात आणि ते कुणाचंही ऐकत नाही. कधी कधी तर काय होतं, काही मुलं हे तुम्हाला घाबरून अभ्यास करत असतात, तर यातले काही मुलं खूप हुशार, यातील कमी विद्यार्थी असतात की ज्यांना अभ्यास करायला आवडतो, परंतु बाकीचे हे असतात ते घाबरून अभ्यास करत असतात. मग हे सर्व मिळून मुलांचं 10 ते 12 तास जात असतात, म्हणजे अभ्यास करायला 10 ते 12 तास मुलं हे अभ्यासात असतात. पण तुम्ही तर त्यांच्याकडून 99% मार्काची अपेक्षा करता. मग 99% मार्काच्या पुढं संस्कार कसं कमी हो? संस्काराला कमी तुम्ही का समजता? कारण संस्कार हे महत्त्वाचे असतात हे तुम्हाला माहीत आहे. एखादा मुलगा खूप मोठ्या पदावर आहे, परंतु तो जर आपल्या आईवडिलांशी नीट वागत नसेल, त्यांची रिस्पेक्ट करत नसेल, तर त्या कामाचं काय महत्त्व, त्या पदवीचं, त्या डिग्रीचा काय उपयोग हो? संस्कार जर महत्त्वाचे असतील तर तुम्ही तुमच्या मुलांना किती तास देता, तुम्ही त्यांच्याशी किती गप्पा मारता? मुलांना काहीतरी छान शिकवा ना, त्यांना कधीतरी अनाथाश्रमात घेऊन जा, त्यांना कधीतरी पैशाचा, अन्नाचं महत्त्व पटवून द्या. मग बघा ना, तुमची मुले पण खूप हुशार होतील. तुम्ही कधी असं करता का? नाही. तर तुम्ही असं कधीही करत नाहीत. तुम्ही फक्त याने असं केलं, त्याने तसं केलं असं म्हणतात. नाहीतर काय करता तुम्ही, त्यांचे मार्क वाढवण्यासाठी खूप प्रयत्न करता, त्यांचे क्लास लावता, शहरात कानाकोपऱ्यात जाऊन क्लासेसची विचारणा करतात आणि त्यांना ते क्लास लावतात. बाकीच्यांना किती मार्क्स मिळाले हे तुम्ही त्यांना विचारता. एखाद्या आईवडिलांना किंवा एखादा आईवडील शाळेत गेलं असेल तर त्या बायांबायांच्या गप्पा असतात, चालू असतात की माझा मुलगा या क्लासला आहे, तुमचा मुलगा कुठल्या क्लासला आहे, माझा मुलगा या क्लासला आहे, त्याचा स्कोअर काय, असं आपण गप्पा मारत चालतो. परंतु तुम्ही गप्पा मारताना असं कधी विचारता की तुझ्या मुलावर संस्कार कसे आहेत, संस्काराबद्दल तुम्ही कधी बोलता का? नाही. तुझा मुलगा कधी आईवडिलांचा आदर करतो का हे विचारता का? नाही. तर मुलांना तुम्ही आईवडिलांचा आदर करायला शिकवा. तुमच्या मुलाला विनयशील कसं बनवायचं ते सांगा. चांगलं काय वाईट काय हे कसं ओळखायचं ते त्यांना तुम्ही शिकवा. तुम्ही कधी याचा विचार केला आहे का? कधी तुम्ही असं म्हणतात का की मुलाकडून आपण चांगली अपेक्षा करतो, मुलांनी चांगलं वागण्याची आपण अपेक्षा करतो आणि आपण म्हणतो की आजकालची मुलं कोणाचं ऐकत नाहीत, त्यांच्यावर चांगले संस्कारच नाहीत. तुम्ही कधी मुलावर संस्कार दिलेत का? तुम्ही मुलाला कधी टाईम दिला आहे का? तुम्ही त्यांना कधी घडवलं आहे का? तुम्ही हा विचार करता का? नाही ना. मग तुम्ही मुलाकडून का अपेक्षा करता? मुलं हे आई वडिलांचंच अनुकरण करत असतात. सर्वजण असे म्हणतात की सोशल मीडियामुळे संस्कार मोडून पडले आहेत, परंतु तसं नाही. सोशल मीडिया, मोबाईल यामुळे मुलं बिघडली आहेत असं आपण म्हणतो, परंतु तसं आहे का? नाही ना. तर आपण घरामध्ये सर्व एकत्र जर बसलो असतो तर आईवडिलाकडं फोन असतो, त्या मुलाकडं फोन असतो, मग ह्यात चुकतं कुणाचं? आणि ज्याच्याकडं मोबाईल नसतो तो TV समोर बसलेला असतो. सर्वांकडं सर्वजण एकत्र असतात, परंतु कोण कोणाचं बोलत नाही, कोण कोणाचं संवाद करत नाही. मग त्याचा काय उपयोग हो? तुम्ही एकमेकाशी बोला, एकमेकाशी संवाद करा, तरच त्यातून मार्ग सुटेल. तुमच्या मुलांना वेळ देता का? कारण आजकाल मुलांना जास्त वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमचा थोडा वेळ तरी मुलांना नक्कीच द्या. तुम्ही तुमच्या मुलाला तू दिवसभर काय केलं हे विचारा, त्यांच्याशी मैत्रीने वागा, कारण तुम्हीच तुमच्या मुलावर चांगले संस्कार घडवू शकता. तुम्हीच तुमच्या मुलाला एक आदर्श असं व्यक्ती घडवू शकता. त्यामुळं तुम्ही तुमच्या मुलाला दिवसभर काय केलं त्यांच्याकडून मित्राप्रमाणे वागा आणि त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला 1-2 मार्क्स जरी कमी मिळाले तरी काय फरक पडतो? तुम्ही त्यांच्या संस्काराकडे लक्ष द्या, कारण संस्कार जर चांगले असतील तर मार्काची काहीही गरज नाही. त्यामुळे अगोदर तुम्ही त्यांच्या संस्काराकडे लक्ष द्या, मगच मार्काकडे लक्ष द्या. त्यांना तुम्ही असं काहीतरी शिकवा जे कोणीही शिकवू शकत नाही. तुम्ही तुमच्या मुलाला असं काहीतरी गुण द्या की जे चांगलं विद्यार्थी घडेल. परंतु तुम्ही जर तुमच्या मुलाला वेळ दिला नाही तर ते मुलगा भरकटत जाईल आणि तुम्हाला जे तुमच्या मुलाकडून सांगायचं ते इतर जर कुणी सांगितलं तर तो मुलगा त्याच्यामध्ये नक्कीच गुरफटला जाईल आणि तो वेगळ्याच मार्गाने आणि वाईट रीतीने दुसरीकडे जायला काही हरकत नाही.
या समाजात वाईट माणसं पावलोपावली बघायला भेटतात हे तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळं तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं आहे की त्यांना बाहेर वाईट माणसं भेटण्या अगोदर तुम्ही त्यांना चांगलं शिकवा, कारण वाईट माणसं हे पावलोपावली भेटतात हो, त्यांना काय तेवढंच असतं. त्यामुळं बाहेरच्या लोकांनी त्यांना वाईट शिकवण्यापेक्षा तुम्ही त्यांना चांगलं शिकवा आणि चांगलं घडायला सांगा. काय चांगलं आहे काय वाईट हे तुम्ही तुमच्या मुलाला ओळखायला शिकवा, कारण तुम्हीच तुमच्या मुलाचे शिल्पकार आहात. त्यामुळे तुमच्याशिवाय तुमच्या मुलाला कुणीही चांगलं घडू शकत नाही हे तुम्ही लक्षात ठेवा आणि आपल्या मुलावर चांगले संस्कार द्या. श्रीस्वामीसमर्थ. श्री गुरुदेव दत्त.